नमस्कार मित्रांनो, मी विजयकुमार अशोक नरवणे आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे प्रश्न महत्त्वाचा. अचूक वाचन जर केलं नाही तर प्रश्न मुलांचे कसे चुकतात हे तुमच्या समोर आणलेलं आहे. हा प्रश्न मित्रांनो नवोदय मुख्य परीक्षेमध्ये 2018 आला होता. प्रश्न पहा काय आहे. एका फळाच्या दुकानात डझनाला 40 रुपये दराने किंवा 5 रुपये दराने एक केळे अशा दराने केळी विकली जाते, तर 99 केळी केवढ्याला मिळते? हा प्रश्न तुम्ही वाचा, व्हिडिओ स्टॉप करा. प्रथम या प्रश्नाचं उत्तर तुमच्या वहीवर काढा. व्हिडिओ प्रत्येकानं स्टॉप करा, प्रत्येकाचा आत्मविश्वास बघा, म्हणजे तुम्हाला तुमची वाचन क्षमता लक्षात येईल, प्रश्न आपण कसा वाचतो आणि उत्तर कशा प्रकारे. आता खूप जणांनी व्हिडिओ स्टॉप केलेला असेल, व्हिडिओ ऑन केलेला आहे. आता आपण समजून घेऊया या प्रश्नाचा खरा अर्थ काय आहे. मित्रांनो, ज्यावेळेस हा प्रश्न आपल्या समोर आला त्यावेळेस आपण अचूक वाचन नाही केलं, एवढंच वाचलं की डझनाला 40 रुपये दराने किंवा 5 रुपये दराने एक केळी. मित्रांनो, हा प्रश्न वाचल्यावर काही जण म्हणतात हा प्रश्न चुकीचा आहे, काही जण म्हणतात या ठिकाणी 60 असायला हवं. प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा लावतात, परंतु मित्रांनो हे अचूक प्रश्न आहे. या प्रश्नात सांगितलेलं आहे की एका फळाच्या दुकानात डझनाला 40 रुपये दर आहे किंवा 5 रुपये दराने एक केळी. मग आपण घेतले एकूण 99 केळी. मित्रांनो, प्रथम आपल्याला केळी किती आहेत पहा, 99. यस, 99 केळी आहेत मित्रांनो. प्रथम या 99ची विभागणी करताना आपल्याला डझन आणि सिंगल मध्ये करावं लागेल. या 99 मध्ये मित्रांनो 8 डझन आहेत, म्हणजे 12 8 96, म्हणजे 8 डझन केळी आणि एक्स्ट्रा 3 सिंगल केळी आहेत. बघा, समजून घ्या. यस, म्हणजे या 99ची आपल्याला फोड केली, 8 डझन झालं. एक डझन 40 रुपयाला आहे, 8 डझन म्हणजे 40 गुणिले या ठिकाणी आपल्याला 8 करावं लागेल. 40 गुणिले 8 आपले होणार 320, बरोबर मित्रांनो. आणि एक सिंगल केळी 5 रुपयाला आहे, 3 केळी आहेत म्हणजे 3 5 15, म्हणजे टोटल 335 रुपये आलं का नाही मित्रांनो? मला वाटतं खूप जणांचं उत्तर मित्रांनो वेगळं आलं असेल, फक्त अचूक वाचन न केल्यामुळे. मित्रांनो, असेच महत्त्वाचे प्रश्न आपल्या विजयकुमार नरवणे या यूट्यूब चॅनलवरती आहेत. प्रत्येक घटकावर व्हिडिओ आहेत, तुम्ही पहा. आवडल्यास इयत्ता 5वी तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.